घाई नाही, शांतता, संयम आणि संवेदनशीलता. एक अतिशय अंगाला काटा आणणारी पण तितकीच प्रभावित करणारी शिवचरित्रातली गोष्ट जी तुम्हाला माहिती आहे, तरीही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला तितकाच आनंद, जितका आनंद मला ही गोष्ट सांगताना होतो तितकाच आनंद तुम्हाला ऐकताना सुद्धा होणार आहे. आणि ह्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपण बोलणार आहोत की ह्याच्यावरनं आपण काय शिकायचं आहे. तर नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी आणि आजची व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाची आहे आणि माझ्या खूप हृदयाच्या जवळची आहे. विचार करा, पन्हाळ्याचा विशाल गड, त्या गडाभोवती खतरनाक सिद्धी आणि त्याचा कडक पहारा, सगळीकडे कडेकोट बंदोबस्त आणि अशा कडेकोट बंदोबस्तातली एक अंधारी रात्र, किर्र अंधार, धो धो कोसळणारा पाऊस आणि सगळीकडे जागता पहारा. आणि अशा पहाऱ्यातून, त्या खतरनाक सिद्धीच्या पहाऱ्यातून बाजी प्रभू देशपांडे सोबत पाचशे बांदल मावळे, पाचशे सैनिक आणि शिवाजी महाराज ओढ्याच्या रस्त्याने निसटले. पण त्या सैनिकांना, त्या सिद्ध्याच्या सैनिकांना खबरबात सुद्धा लागली नाही, अजिबात पत्ता लागला नाही. विचार करा, एखादा जरी सैनिक पडला असता, एखाद्या तरी सैनिकाचा पाय घसरला असता तर आपले राजे विशाळगडावर पोचले असते का? काय प्रसंग बेतला असता? पण नाही, इतकी शिस्त, इतकी शिस्त की ज्याच्याने पाचशे सैनिक छोट्याशा ओढ्याच्या रस्त्याने हळूच निसटले. ना आवाज, ना कोणती गडबड. आणि आपण काय करतो? मुंबईची माणसं, धकाधकीचं आयुष्य, अतिशय गर्दी, ट्रेनमध्ये चढताना आणि उतरताना आणि चढल्यावरती सुद्धा उभं राहायला जागा नाही म्हणून लटकणारे असंख्य लोक तुम्हाला दिसतील. कितीतरी लोकांचा रोज जीव जातो, कितीतरी लोकांना प्रचंड लागतं आणि कितीतरी लोक रोज पडतात. पण आपल्याला त्याचं काय? आपल्याला कुठेतरी पोहोचायचं असतं. प्रत्येकाला टाईम लिमिट आहे, प्रत्येकाला टाईमलाईन आहे, त्या तेवढ्या वेळात आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. पण प्रत्येक कंपनीने, प्रत्येक बॉसने आणि प्रत्येक एम्प्लॉईने हा विचार केला पाहिजे, काय महत्त्वाचं आहे? त्या वेळेच्या आधी पंचिंग की त्या व्यक्तीचा जीव आणि त्या व्यक्तीचं स्वास्थ्य. जर का पाचशे माणसं एका छोट्याशा रस्त्याने अलगदपणे आणि इतक्या प्रेशरमध्ये, अंडर प्रेशर व्यवस्थित निसटून जाऊ शकतात, तर आपण नाही का शिस्तीने ट्रेन पकडू शकत? आपण काय करायला हवं? आपण म्हणतो की ट्रेनची संख्या वाढवा. हो हो, मान्य आहे, गव्हर्नमेंट त्यांचं त्याचं काम करेलच आणि नाहीच केलं तर आपण सगळ्यांनी ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे, जी की आपण पोहोचवू. पण कितीही ट्रेन्स वाढल्या तरी आपण शिस्तीचं पालन करणार आहोत का? काय करायचं आहे? लाईन लावायची आणि त्या लाईनीने चढायचं आहे, धक्काबुक्की करायची नाही आहे. आ मी हिला चेचते आणि हिच्या पायावरती कसा पाय देते ह्या विचाराने तुम्ही ट्रेनचा प्रवास नका करू. आजही जेव्हा मी विचार करते की अरे बापरे, माझ्या मेडिकल कॉलेजची साडेचार वर्ष किती खतरनाक प्रवास मी केला आहे, तेव्हा मला खूप भीतीदायक आणि भयानक वाटतं. कारण की जो मुंबईत राहतो, ज्याने तो प्रवास केलेला आहे त्यालाच समजू शकतं की कसं असतं ते.
त्याचसोबत जेव्हा आता आपण बातम्या बघतो महाकुंभाच्या, आपल्याला कुठेतरी पोहोचायचं आहे, ते ठिकाण आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, म्हणून त्यासाठी आपण कसंही वागायचं का? त्याच्यासाठी काहीच उपाययोजना, त्याच्यासाठी काही शिस्तीचे नियम नसू शकतात का? म्हणजे आपण आपला जीव इतका हलका केलाय किंवा समोरच्याचा जीव इतका हलका समजलाय की आपण चाललोय, आपण पळतो आहोत, आपण चिरडले जातो आहोत आणि आपण चिरडतो आहोत. आपण कुठे चाललोत आणि आपल्याला कुठे पोचायचंय? शांतता खूप महत्त्वाची, शिस्त खूप महत्त्वाची. आपण शिवाजी महाराजांचे आहोत, त्यांचे अनुयायी आहोत. शिवाजी महाराजांचा फोटो प्रत्येकाच्या घरात असतो, प्रत्येक हिंदू माणसाच्या, प्रत्येक मराठी माणसाच्या घरात असतो आणि प्रत्येकाच्या हृदयात कोरलेला असतो. तर शिवाजी महाराजांचा जीव की प्राण असणारे त्यांचे मावळे किती शिस्तीचे होते आणि आपण किती बेशिस्त आहोत. आपण नाही का शिस्त आपल्या अंगी आणू शकत? आपण नाही का समोरच्याचा विचार करू शकत? एक ट्रेन सुटली तर दुसरी मिळेल, पण एकदा का समजते? त्यामुळे आपण स्वतःची आणि आपल्या सोबतच्याची, मग तो ओळखीचा असो किंवा नसो, काळजी घेतली पाहिजे. ह्यावरती विचार नक्की करा. अजून कोणते उपाय तुमच्या डोक्यात येत असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि ह्या शिस्तीला थोडंसं आपल्या आयुष्यात येऊ देत. ह्यापुढे चेंगराचेंगरीमध्ये माणसं गेली, हकनाक माणसांचा जीव गेला, ह्या बातम्या समोर नाहीच आल्या तरच बरं. आणि त्यासाठी एकच गोष्ट करायची, घाई नाही, शांतता, संयम आणि संवेदनशीलता. यावर नक्की विचार करा. धन्यवाद.